उत्सवानिमित्त आणि आज पहिल्यांदा आज पहिली घटस्थापना झालेली आहे आणि या नवरात्र उत्सवानिमित्त मी सर्व राहतावासियांना नवरात्र उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज आमच्या येथील एक सामाजिक कार्यकर्ते पत्रकार बाळासाहेब सोनवणे यांच्या प्रयत्नातून आणि सातत्याने जवळजवळ पाच वर्षापासून या ठिकाणी मोहटादेवीवरून त्यांच्या सोनवणे फार्म फार्मच्या आसपास राहणारे जे सर्व धार्मिक बंधू आहेत त्यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी ज्योत आणली जाते. आजचं पाचवं वर्ष त्यांचं आहे आणि त्या निमित्ताने सालाबादप्रमाणे बाळासाहेब सोनवणे यांनी या ठिकाणी त्या भक्तांचा स्वागत करून या ठिकाणी त्यांचा मनोभावे पूजा करून सर्वांना या ठिकाणी प्रसादाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. आम्हालाही या ठिकाणी बोलून आम्हालाही या ज्योतीच्या दर्शनाचा लाभ त्यांनी दिला, त्याबद्दल मी बाळासाहेबांचे सुद्धा आभार मानतो. आणि सर्व जे भाविक आहे मोठ्यावरून पायी पायी या ठिकाणी ज्योत घेऊन आलेले त्या सर्वांचं मी आमच्या राहता शहराच्या वतीने तसेच सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या परिवाराच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि नमन करतो.
तुमच्या मामाच्यात घेऊन आले.